नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, प्रत्येक झाडाला आंबे लागलेले आहेत. आज बघितलं तर संपूर्ण भारतामध्ये कुठेच आंबे दिसणार नाही, कुठल्या झाडांवर आंबे दिसणार नाही. पण आज आपल्या बागेमध्ये जर बघितलं तर सम सगळ्या आंब्यांना आंबे लागलेले आहेत, बहार पण लागलेला आहे. तुम्हाला बहार पण दाखवतो, सेटिंग झालेल्या कैऱ्या आहेत त्या पण दाखवतो तुम्हाला, आणि मोठे आंबे आहेत ते पण दाखवतो. हा संपूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला जर हा झेन आंबाची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. हा संपूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग बघा. बघा मित्रांनो, या झाडाला दोन कैऱ्या लागलेल्या आहेत. हे पुढचं झाड जर बघितलं तर याला नवीन पालवी पण फुटते आणि बहार पण लागलेला आहे. आणि ह्याच झाडाला ह्या झाडाला इथे तुम्हाला ही एक कैरी लागलेली, छोटी क कैरी लागलेली दिसते, म्हणजे सेटिंग होते. या पुढच्या झाडाला दोन कैऱ्या लागलेल्या आहेत. या पुढच्या झाडाला बघा प्रचंड प्रमाणामध्ये बहार लागतोय आता. आणि पुढच्या त्याच्या पुढच्या झाडाला लगेच दोन ते तीन कैऱ्या आहेत. म्हणजे हे बघा, आता ह्या झाडाला पण नवीन पालवी फुटायला सुरुवात झालेली इथे, आणि इकडच्या बाजूला पालवी पण नवीन फुटलेली आहे. त्याच्या पुढच्या झाडाला पण बहार लागलेला आहे. आणि इकडे जर प्रत्येक झाडाला जर बघितलं तर प्रत्येक झाडाला चार चार पाच पाच सहा सहा कैऱ्या लागलेल्या आहेत. अशीच तुम्हाला पण झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क साधा. हा संपूर्ण प्लॉट जर बघितला मित्रांनो, शेवटपर्यंत जर बघितलं तर तुम्हाला आंबे बघायला भेटतील. आणि आज संपूर्ण भारतामध्ये जर बघितलं तर कुठल्याच आंब्याच्या झाडांवर आंबे तुम्हाला बघायला भेटणार नाही, पण आमच्या ह्या संपूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला आंबेच आंबे बघायला भेटतील. हे बघा, हा फक्त एक वर्षाचा प्लॉट आहे. दिसायला केशर आंबा आहे, खायला हापूस आंब्याची चव आहे. बघा मित्रांनो, हे गल्लीचं मधलं अंतर बारा फूट आहे आणि ह्या दोन्ही गल्ल्यांना बघितलं तर दोन्ही बाजूला दोन्ही झाडांना प्रचंड प्रमाणामध्ये कैऱ्या लागलेल्या आहेत. पट्टा पद्धत पण आपण वापरू शकतो. सहा बाय तीन फुटांवरती लागवड आहे या आंब्यांची. हे बघा, प्रचंड प्रमाणामध्ये कैऱ्या लागलेल्या आहेत.